Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
पुन्हा साडेसातशे ब्रास अवैध वाळू जप्त. गत तीन दिवसांपासून महसूल प्रशासनाची रेती माफियांविरोधात धडक कारवाई. जिल्ह्यातील अवैध वाळू उत्खननाविरोधात महसूल प्रशासनाने गत तीन दिवसांपासून कारवाईचा धडाका लावला असून गत दोन दिवसात जप्त केलेल्या सुमारे बावीसशे ब्रास अवैध रेती साठ्यानंतर पुन्हा संग्रामपूर आणि सिंदखेड राजा तालुक्यात कारवाया करण्यात आल्या. या कारवाईत साडेसातशे ब्रास अवैध वाळू जप्त करण्यात आली असून मेहकर लोणार येथे चौदा टिप्पर वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. काल सायंकाळी उशिरा नारायणखेड येथे अवैध साठा करण्यात आलेली चारशे ब्रास वाळू आढळून आल्याने महसूल विभागाने ही वाळू जप्त करून कारवाई केली. तसेच आज संग्रामपूर तालुक्यातील खिरोडा गावात चार ठिकाणी छापे मारत अंदाजे साडेतीनशे ब्रास अवैध रेती साठा महसूल प्रशासनाने जप्त केला आहे. जप्त केलेला रेती साठा संग्रामपूर येथे दिवाणी न्यायालयाचे बांधकाम करणाऱ्या कंत्राटदाराला लिलावाद्वारे सुपूर्द करण्यात आला आहे. तसेच आज चांगेफळ तालुका संग्रामपूर गावानजीक अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात येऊन पंचनामा करून सदर ट्रॅक्टर तामगाव पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. दरम्यान जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी यांनी तलाठी, मंडळ अधिकारी यांच्या सहकार्याने गावामध्ये करण्यात येणाऱ्या अवैध वाळू साठ्याची माहिती घेऊन कारवाई करावी असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिले आहेत.